नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी या वर्गाच्या दोन हजार एकवीसमध्ये होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेचा फॉर्म भरण्याची मुदत सुरू झालेली आहे आणि आता सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना हे बोर्डाचे फॉर्म भरायचे आहेत. तर आपण एक नमुना फॉर्म या ठिकाणी भरणार आहोत, म्हणजे तुम्हाला बारावीचे फॉर्म भरण्यासाठी त्याची मदत होईल. चला तर मग सुरुवात करूयात. प्रथम बोर्डाच्या फॉर्मचा हा पहिला पार्ट आहे, तो आपण भरून घेऊयात. अशा पद्धतीने तो तुमच्याकडं हा फॉर्म आल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. पहिला क्रमांक ह्या ठिकाणी आहे इंडेक्स नंबरचा. इथे तुम्हाला इंडेक्स नंबर लिहायचा असतो, पण इंडेक्स नंबर हे शाळेतून मिळतात, शाळेत माहीत असतात, तुम्हाला सांगितले जातील. इथं वरती एक्झाम जी आहे ती कुठल्या महिन्यातली आहे, ते कुठल्या वर्षाची आहे हे पण लिहायला लागतं. म्हणून फेब्रुवारी मार्च असं तुमच्याकडं असेल तर जुलै ऑगस्टवरती काट मारायचे आणि इथं दोन हजार वीस ऐवजी दोन हजार एकवीस करायचे. इथे इंडेक्स नंबर टाकावा लागणार आहे. इंडेक्स नंबर हा महाविद्यालयाला किंवा शाळेला दिलेला नंबर असतो, तो शाळेतून सांगितलं जाईल, तो तुम्ही ह्या ठिकाणी भरायचा आहे. तुमच्याकडे तो नसणार आहे, बाकीचे सांगतील. युडाईस नंबर देखील शाळेचाच असतो, तो शाळेतून मिळेल, जो सांगितलं जाईल शाळेतून तो तुम्ही ह्या ठिकाणी फिल करायचा आहे. तुम्ही स्वतः हा नंबर टाकायचा नाही. स्टुडंट सरल I D number मात्र तुमच्या दहावीचा जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल तर त्याच्यावर स्टुडंट I D number आहे तुमचा, तो ह्या ठिकाणी तुम्ही लिहायचा आहे. त्याचे बॉक्स जेवढे करून दिलेले आहेत त्याच प्रमाणात तो नंबर असतो, म्हणून व्यवस्थित तो नंबर पाहून ह्या ठिकाणी कंप्लीट लिहायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन सिरियल नंबर आहे, इथं तुम्ही काही टाकू नका, हे नंतर ऑनलाईन फॉर्म भरताना ॲप्लिकेशन नंबर टाकले जातील. सेंटर नंबर जो आहे तो देखील तुम्हाला शाळेतूनच सांगितलं जाईल, तुमचे एक्झाम कुठल्या सेंटरवर होणार आहे त्या सेंटरचा नंबर या ठिकाणी लिहायचा असतो. त्यानंतर तुमचं नाव टाकायचे, पण लास्ट नेम म्हटलेले म्हणजेच सरनेम, आडनाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचे. हे शक्यतो तुम्ही पहिली इन्फॉर्मेशन जी आहे ती कॅपिटलमध्ये या ठिकाणी फिल करा, जे काही तुमचं नाव असेल ते ह्या ठिकाणी लिहायचे. नंतर कॅन्डिडेट नेम आहे, कॅन्डिडेटचं नेम ह्या ठिकाणी अशा पद्धतीने व्यवस्थित मध्यभागी अक्षर काढा, एकसारखं अक्षर काढा, पाहिजे तर सिस पेन्सिलने पहिले लिहून घ्या आणि नंतर तुम्ही ह्या ठिकाणी ते फिल केलं तरी चालेल, हरकत नाही, म्हणजे काही खाडाखोड तुमची ह्या फॉर्ममध्ये होणार नाही. मिडल नेम, फादर नेम आहे, नंतर मदर नेम आहे, मदर नेम ह्या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेस आहे, तुमचा काही ॲड्रेस असेल तो ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आणि त्याच्या संदर्भातील पिनकोड देखील लिहायला जागा आहे, इथं पिनकोड देखील कंपल्सरी तुम्हाला लिहावा लागणार. यानंतर मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर शक्यतो चालू मोबाईल नंबर व्यवस्थित लिहायचा आहे, जेणेकरून कुठल्या बाबतीत काही प्रॉब्लेम असेल तर कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुमचा चालू आणि रेग्युलर नंबर ह्या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आहे, पुसटच्या याच्यामध्ये D D M M Y Y असे दिलेले आहे. डी डी म्हणजे दिनांक तुमची जन्माची, एम एम म्हणजे मंथ आहे, मंथसाठी दोन कॉलम लिहा आणि इयरसाठी चार कॉलम आहे. म्हणजे तुमची जर सिंगल जन्मतारीख अंकामध्ये असेल, सेवन असेल तर झिरो सेवन लिहायचं. मंथ देखील सिंगल याच्यामध्ये असेल तर झिरो लिहून मंथचा क्रमांक लिहायचा आहे आणि नंतर जे काही इयर असेल ते इयर पुढं अशा पद्धतीने येणार आहे. यानंतर आधार नंबर आहेत, आधार नंबर देखील कंपल्सरी या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. आधार नंबर झाल्यानंतर इथं दोन कामं राहतात आपले. इथं फोटो तुम्हाला चिटकवायचा आहे, I card साईजमध्ये फोटो, आणि त्याच्या खाली सिग्नेचर करायचे. सिग्नेचर करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, खाली वर इकडे तिकडे ते टच होणार नाही अशा पद्धतीची सिग्नेचर ह्या ठिकाणी बरोबर मध्यभागी तुम्हाला करावी लागणार. नंतर त्याच्या खालीच पुढचा पॉईंट आहे दुसरा, स्ट्रीमच्या संदर्भामध्ये. स्ट्रीममध्ये तुमची शाखा कुठली, सायन्स, आर्ट, कॉमर्स, व्होकेशनल की टेक्निकल सायन्सची आहे. सपोज आर्टचा फॉर्म भरत असेल तर मी आर्टसाठी दोन नंबर आहे म्हणून ह्या शेवटच्या कॉलममध्ये दोन नंबर लिहायचे. आता सगळे प्रश्न असेच आहेत ज्यांचे क्रमांक फक्त आपल्याला ह्या बॉक्समध्ये लिहायचे आहेत. जेंडर आहे, मेल फिमेल काय आहेत, मेल असेल तर एक नंबर ह्या ठिकाणी लिहायचा, फिमेल असेल तर दोन नंबर लिहायला. मायनॉरिटी रिलिजन या ठिकाणी दिलेले आहेत, यापैकी तुम्ही कुठल्या रिलिजनमध्ये असाल तर त्या रिलिजनचा नंबर लिहायचा, नसाल तर मग नॉन मायनॉरिटीमध्ये झिरो लिहावं लागेल. कॅटेगरी पहा, कॅटेगरी पण तुम्हाला माहिती असेल स्वतःची कॅटेगरी काय आहे, S C S T O B C open जे काय असेल ती त्या क्रमांकाचं तुम्हाला या ठिकाणी क्रमांक लिहायचा आहे. सिंगल असेल ऑलरेडी तुम्हाला झिरो करून दिलेलेच आहे म्हणून लिहिताना झिरो आणि वन झिरो टू अशा पद्धतीने ह्या ठिकाणी लिहायचं. दिव्यांग आहेत का तुम्ही, नॉन नो हँडिकॅप की हँडिकॅपमध्ये आहात, हँडिकॅप नसाल तर झिरो झिरो लिहायचे. हँडिकॅप असाल तर कुठल्या प्रकारचा हँडिकॅप आहे त्याच्यासाठी आपल्याला एक ते बारा हे दिलेले आहेत, त्याच्यामध्ये शाळेतून सांगितले जाईल तुम्ही याच्यापैकी कुठल्या हँडिकॅपमध्ये येत आहेत त्याचा नंबर तुम्ही इथं टाकू शकता. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, तुम्हाला जे इन्स्ट्रक्शन हवं आहे ते कुठल्या लँग्वेजमध्ये हवं आहे ती लँग्वेज या ठिकाणी लिहायची. आपण मराठीतच पेपर वगैरे देणार, त्याचे इन्स्ट्रक्शन मराठीचं हवं आहे म्हणून दोन मी क्रमांक या ठिकाणी लिहिले. टाईप ऑफ कॅन्डिडेट, कुठल्या प्रकारचं तुम्ही कॅन्डिडेट आहे त्याच्यासाठी हे सगळे पार्ट आहेत. म्हणजेच तुम्ही फ्रेश आहेत का रिपीटर आहात. तुम्ही यापूर्वी जर एक्झाम दिली असेल तर त्या विद्यार्थ्यांना रिपीटरमध्ये घेता येतं आणि ज्यांनी अजून एकदाही बारावीची एक्झाम दिली नाही त्यांच्यासाठी ए वन म्हणजे वन क्रमांक ह्या ठिकाणी लिहायचा आहे.
त्यानंतर तुम्ही फ्रेश असला तर रेग्युलर आहात की सतरा नंबरने बसला तर प्रायव्हेट स्टुडंट म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. आयसोलेटेड आणि क्लास इम्प्रूव्ह हे ऑलरेडी एक्झाम दिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. आयसोलेटेड म्हणजे रिपीटर आहात, तुमचा एकच विषय गेलाय, दोन विषय गेले, तुम्हाला ते विषय द्यायचे आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आयसोलेटेड. क्लास इम्प्रूव्ह म्हणजे तुम्ही ऑलरेडी परीक्षा दिली आणि पास झालात पण मार्क कमी पडले, तुम्हाला आता मार्क वाढवायचे, अशा विद्यार्थ्यांसाठी क्लास इम्प्रूव्हचा चौथा ऑप्शन आहे. मग तुम्ही यापैकी कुठल्या कॅटेगरीमध्ये येतात तो नंबर ह्या ठिकाणी लिहायचा. जर एकदाही एक्झाम दिली नसेल तर रेग्युलर आहात. रिपीटर विद्यार्थी पण पुन्हा ॲडमिशन घेऊन रेग्युलरमध्ये बसतात. तुम्ही कुठल्या गटात आहात ते पहा. त्यानंतर एक्झामटेड नॉन एक्झामटेडचा ऑप्शन आहे. एक्झामटेड म्हणजे ऑलरेडी तुम्ही एक्झाम एकदा दिले, जे रिपीटर विद्यार्थी दोन नंबरचा कॉलम घेतील त्यांच्यासाठी एक्झामटेड येईल. जे विद्यार्थी फ्रेश आहेत त्यांनी नॉन एक्झामटेड म्हणून नंबर लिहायचा दोन्ही. त्यानंतर डी वन आहे agriculture, bifocal, I T, general. यापैकी कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत आहे. ॲग्रिकल्चर, बायफोकल, I T हे स्पेशल सब्जेक्ट काही आहेत तर तुमच्याकडं हे विषय असतील तर त्याच्यावरती टिकमार्क करा, अदरवाईज बाकीचे सर्व विद्यार्थ्यांनी जनरलमध्ये नंबर सिलेक्ट करायचे. आणि शेवटचा आहे वेदर फॉरेनर, तुम्ही फॉरेनर आहात का, येस नो दिलेला आहे. फॉरेनर असाल तर येस करा, नसेल तर नोचा दुसरा नंबर या ठिकाणी लिहायचा. म्हणजे सगळ्या घटकांचे फक्त नंबर लिहायचे पुढं. यानंतर पुढचा पार्ट पहा, सब्जेक्टच्या संदर्भातला आहे. सब्जेक्टच्या संदर्भामध्ये ह्या ठिकाणी तुम्हाला सब्जेक्टचा एक कॉलम दिसेल, कोडचा एक कॉलम आहे आणि लँग्वेजचा एक कॉलम आहे. त्याच्यासमोर हा एक मी आता हायलाइटेड केलेला जो पार्ट आहे तो पार्ट रेग्युलर विद्यार्थ्यांसाठी नाही. जे एक्झाम एक्झामटेड सब्जेक्ट इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे ऑलरेडी तुम्ही एकदा परीक्षा दिली होती पण फेल झालात, तर अशा एक्झामटेड विद्यार्थ्यांसाठीच आहे. त्यावेळेचा तुमचा शीट नंबर, त्यावेळेचे तुमचे कुठल्या वेळेस तुम्ही एक्झाम दिली होती, इयर आणि किती मार्क वगैरे तुम्हाला पडले होते ती माहिती आहे. त्या विषयाच्या संदर्भात किती मार्क पडले होते ते इन्फॉर्मेशन आहे. म्हणून रिपीटर विद्यार्थ्यांसाठी हा भाग असणार आहे. आपल्या रेग्युलर विद्यार्थ्यांना फक्त एवढा पुढचा भाग आहे, ज्यामध्ये इंग्लिश एक कोड आपल्याला दिलेला आहे, English विषय टाकून दिला आहे, त्याचा कोड झिरो एक आहे, त्याची पेपर लिहिण्याची लँग्वेज काय ती ह्या ठिकाणी लिहायची. एवढ्या कॉलममध्ये तुम्हाला सब्जेक्ट टाकायचे, त्यानंतर इथं कोड नंबर टाकायचे दोन नंबरच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यासमोर ह्या ठिकाणी सब्जेक्टची लँग्वेजचा कोड लिहायचा आहे. ठीक आहे, उदाहरणार्थ इथं इंग्रजी विषय त्याचा कोड आहे झिरो एक आणि लँग्वेज ऑफ आन्सरचा कोड आहे वन. दुसरा आहे Marathi, मराठीचा कोड आहे झिरो दोन आणि लँग्वेज ऑफ मीडियमचा आन्सरचा दोन हाच ऑप्शन. हिंदी विषयाचा कोड आहे झिरो चार आणि लँग्वेज आहे चार. जॉग्रफीचा सब्जेक्ट क्रमांक आहे थर्टी नाईन आणि लँग्वेज आपण मराठीत तुम्ही पेपर देणार असेल तर दोन, इंग्रजीमध्ये देणार असेल तर मग वन या ठिकाणी येईल. पॉलिटिक्सचा नंबर आहे फोर्टी टू आणि पेपर देणारे तुम्ही मराठीत म्हणून दोन. सायकोलॉजी फोर्टी एट मराठीतून देणारे, Economics फोर्टी नाईन मराठीतून देणारे दोन, फिजिकल मराठीतून देणारे दोन, एन्व्हायरमेंट देखील मराठीतून देणारे दोन. अशा पद्धतीने हा पार्ट तुमचा ह्या ठिकाणी कंप्लीट होईल. यानंतर ह्या ठिकाणी एक ऑप्शन आहे तो रिपीटर विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, त्यांनी ह्या ठिकाणी आपल्या रे एक्झाम टेस्ट सब्जेक्ट किती तुमचे झाले, टोटल किती पेपर तुम्ही देत आहेत त्यासाठी या ठिकाणी किती वि सब्जेक्टसाठी क्लेम करतायत तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणून रेग्युलर विद्यार्थ्यांसाठी त्याची माहिती आहे. त्यानंतर पाठीमागच्या बाजूने फॉर्मचे आपण येणार आहोत. पहिलं पेज आपलं भरून झाले, पाठीमागून आहे total number of exemption claim. हे आता तुमच्यासाठी नाही, जे ऑलरेडी जे विद्यार्थी रिपीटरचं भरत आहेत त्यांच्यासाठी आहे, म्हणून स सोळा आणि सतरा ते रिपीटर विद्यार्थ्यांसाठीची जी इन्फॉर्मेशन आहे. आणि हे प्रायव्हेट कॅन्डिडेट म्हणजे सतरा नंबरसाठी एनरोल सर्टिफिकेट नंबर वगैरे हे त्यांच्यासाठी. ओके, हे सतरा नंबरच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी ही माहिती भरायची. ऑलरेडी तुम्हाला ती फॉर्म शाळेत शिक सांगितलं जाईल कशा पद्धतीने भरायचं आहे. इथे फक्त समजून घ्या, तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. प्रिव्हियस एक्झामिनेशन पासिंग डिटेल हे प्रायव्हेट च्या आणि रेग्युलरच्या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे एस एस सी तुम्ही पास झालाय तर एस एस सीचा सीट नंबर केव्हा झाला, पास इयर आणि कोणत्या शाळा किंवा बोर्डमधून तुम्ही पास झालाय. अकरावीची पण तुम्ही पास आहात की नाही, दहावी आणि बारावी दोन्ही पास पाहिजे तर बारावीची परीक्षा देता येते, म्हणून तुम्ही पास असल्याची खात्री या ठिकाणी केली जाईल. पास झालेलं लास्ट तुम्ही जी एक्झाम देऊन पास झालात ते सर्टिफिकेटवरची माहिती या ठिकाणी लिहायची आहे. समजा एच एस सीला तुम्ही जो काही तुमचा सीट नंबर असेल तो सीट नंबर इथं टाकायचा, मार्च जुलै कधी पास झाला आहे ते टाकायचे, इयर ह्या ठिकाणी लिहायचे आणि पुढं तुमच्या बोर्डाचा नंबर लिहाय तुम्ही नाव टाकायचे, पुणे बोर्ड, औरंगाबाद बोर्ड अशा पद्धतीने बोर्डांचे नाव आहे. अकरावीचा तुमचा नंबर असेल किंवा पास झाला आहे ते या ठिकाणी असेल, रोल नंबर आहे आणि पुढं इयर आहे किंवा पास झाला आहे आणि कॉलेजचं नाव ह्या ठिकाणी पुढे येणार. Last exam sheet number for repeater only, repeater विद्यार्थ्यांसाठी लास्ट एक्झाम तुम्ही कुठली दिली होती त्याचा सीट नंबर ह्या ठिकाणी येणार आहे, इयर इन सीट नंबर येईल वगैरे, ठीक आहे. त्यानंतर whether S S C examination pass from Maharashtra board, तुम्ही जर महाराष्ट्र बोर्ड सोडून इतर ठिकाणी इतर बोर्डाकडून जर पास झाले असेल तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. जर झाला असेल तर येस म्हणा, नसेल झालं तर नोवरती क्लिक करा. Whether eligibility certificate issue by divisional board, जर बाहेरून तुम्ही येस म्हणाला असेल तर मग तुमच्याकडे ते सर्टिफिकेट आहे का, येस म्हणायचे आणि सर्टिफिकेटची माहिती या ठिकाणी लिहायची. त्यानंतर details for reimbursement of fees to student, जर काही एरियामधली फी रिटर्न करण्याची वेळ आली तर त्याच्यासाठी काही डिटेल बोर्डाकडून मागवलेले आहे. त्यामध्ये रेव्हेन्यू सर्कल अँड व्हिलेज ह्या ठिकाणी लिहायचे. तुमचे ऑलरेडी रेव्हेन्यू सर्कल कुठल्या सर्कलमध्ये येते ते या ठिकाणी लिहायचे. Account नंबर तुमचा ह्या ठिकाणी स्टुडंटचा म्हटलं आहे, स्टुडंट नसेल तर ऑब्लिक पॅरेंट म्हटले म्हणजे पालकांचाही चालेल. I F C code तुमच्या त्या अकाउंटचा जो काही असेल तो ह्या ठिकाणी लिहायचा आहे. Account होल्डर कोण आहात, ऑन म्हणजे तुम्ही विद्यार्थी असेल तर ऑनच्या पाठीमागं गोल करायचा आहे. फादरचा Account नंबर असेल तर फादरच्या पाठीमागचा गोल करायचा, मदरचा असेल तर पाठीमागचा गोल करायचा. आणि अदर पॅरेंट इतर तुम्ही तुम्हाला सांभाळणारे दुसरे कोणी असेल तर त्यांचा नंबर तुम्ही दिला असेल तर तो ह्या ठिकाणी टिक क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने हा पार्ट तुमचा ह्या ठिकाणी कंप्लीट होईल. त्यानंतर त्याचा नंबरही या ठिकाणी सांगितलं आहे, किती नंबरचा तुम्ही सिलेक्ट केला, एक नंबरचा केला आहे ना तर एक नंबर ह्या ठिकाणी लिहायचं, दोन नंबरचा केलं तर दोन नंबर लिहायचं. त्यानंतर शेवटचा पार्ट राहतो ज्यामध्ये एका बाजूला इंग्रजीमध्ये इन्फॉर्मेशन आहे, एका बाजूला मराठीमध्ये इन्फॉर्मेशन आहे. कुठलीही एक भरू शकता तुम्ही. इथं बा फे वर्ष दिलेले आहेत, फेब्रुवारीचे देत आहे की जुलैचे देत आहे, वर्ष पुढं लिहून टाकायचं. हे वाचा तुम्ही म्हणजे लक्षात येईल काय त्याच्यामध्ये घटक आहेत वाचण्यासारखे, तुम्ही नंतर ते क्लिक करून व्यवस्थित वाचून पहा. परत इथे फेब्रुवारी मार्च कुठली परीक्षा देत आहेत, साल आहे, साल लिहायचं आणि इथं प्लेसच्या ठिकाणी तुमचं प्लेस टाकायचं आहे, डेट टाकायची आणि इथं साईन करायचे. ठीक आहे, हे इंग्रजीमध्ये भरले तरी ठीक, नाही तर मराठीमध्ये देखील तुम्ही सेम अशाच पद्धतीने या ठिकाणी ही माहिती भरून हा फॉर्म कंप्लीट करायचा.